कोकणातील लोकप्रिय चॅनल my कोकणवर पहा धुमश्चक्री लोकसभेची.
तर गरमी जास्त वाढलेली आहे, ऊन जास्त पडते ना, तर वातावरण सगळं तापलेलं आहे. म्हणजे तुम्हाला नेमकं हवामानाचा विचारायचा आहे की निवडणुकीचा विचार? असं म्हणा ना, मग राजकीय हवामान कसं असं विचारा ना तुम्ही. <laughs> कसं आहे, कोकणामध्ये जी लढत व्हायला पाहिजे ती सगळी एकतर्फी फक्त सुनील तटकरे असं सगळं चाललेलं आहे. म्हणजे समुदाय कोणतरी जर उमेदवार चांगला असता, मजबूत असता तर लढाईमध्ये मजा आली असती. पण आता जे चाललं आहे ते फक्त शंभर टक्के सुनील तटकरेंच्या बाजूनच सगळी हवा आहे. कुठलंही अनंत गीते हा माणूस कुचकामी आहे, कुठल्याही अँगलनी लोकं त्याला स्वीकारणार नाहीत. कुणबी समाजाने अनेक वेळेला त्याला संधी दिली, समाजासाठी देखील या लोक ह्या माणसांनी काही केलं नाही. विकासाच्या नावानं भोपळा आहे आणि फक्त निवडणूक आली की ह्याचा थोबडा दिसतं, म्हणजे चेहरा दिसतो याचा. निवडणुकीशिवाय हा कोकणामध्ये कधीच दिसत नाही. वैशिष्ट्य असं आहे, याच माणसांनी रायगडमध्ये सुरुवात केली होती बंडाची, की शरद पवार आमचा बाप होऊ शकत नाही, आमचा नेता होऊ शकत नाही, काँग्रेसच्या पार्टीमध्ये खंजीर खुपसून यांनी याचा पक्ष उभा केलेला आहे, हा गद्दार आहे, हा गद्दार महागद्दार आहे. हे वक्तव्य अनंत गीतेनेच केलं होतं. त्याची आठवण त्याला करून द्या. मग आता गद्दारीचा बाप तू आहेस का, महागद्दार तू आहेस का? त्यांच्या हातासोबत खाली खाली काम करत असतो आता तो, ज्याला बुण नाही, जो लोटासारखा फिरतो फक्त, अशा माणसाला कोकणातला माणूस थारा देणार नाही. कुचकामी आहे, विकासाच्या नावानं काही नाही. सहा सात वेळा निवडून आला, तीन वेळा मंत्री झाला, एखादा उद्योग नाही, समाजाची पन्नास शंभर मुलं कामाला लावली नाही. आणि म्हणून आता समाज समाज हा विषय देखील संपलेला आहे. मी तुम्हाला शंभर टक्के सांगेन, अनंत गीतेचं डिपॉझिट शंभर टक्के झाला, याला कोणी उभं करणार नाही. त्याच्या सभा आपण पाहिल्यात तर शंभर आणि दीडशे लोकांपेक्षा लोक जास्त नसतात त्याच्यासोबत मिटिंगला त्याच्या. ती पण पन्नास लोकं पाच सात गाड्यामधून घेऊन जातात ते. अशी आज अवस्था आहे. लोकांनी त्याला नाकारलेलं आहे, मागच्या निवडणुकीमध्ये तर पडलेलं आहे. पण आता अनंत गीतेंचा डिपॉझिट घालवण्याची जबाबदारी मी घेतलेली आहे, तटकरे साहेबांना मी विनंती केलेली आहे.
पण भाई सेम टाइम काल अनंत गीतेंची गुहागरमध्ये सभा झाली, त्यावेळेला ते म्हणाले की सत्तर टक्क्याहून जास्त मतं मी घेईन आणि तसं जर झालं नाही, मी निवडून आलो नाही तर राजकारणातून संन्यास घेईन.
त्याला संन्यास घ्यायचंच आहे ना, नवीन काय त्यामध्ये, नवीन काय, ते चांगलं पडलं ना, ते वस्तुस्थिती ते बोलले. त्यांनी संन्यास आताच घेतला पाहिजे उलट. त्यांना विचारायचं तुमच्या सभेला लोकं किती होती गुहागरच्या, त्यांना विचारा बघू ते काय सांगतात बघा.
बोलण्याला ठीक ठीक आहे हो, बोलबचन फक्त तेवढंच काम त्याचं आहे. बेमान माणूस आहे तो, एहसान माणूस आहे. प्रचंड त्या माणसाला मदत केलेली आहे मी. त्याला तिकीट बाळासाहेबांना सांगून मी द्यायला लावली आहे. मी भांडलो बाळासाहेबांसोबत, मी खाली जमिनीवर बसलो त्या माणसासाठी. हा पडलेला नगरसेवक त्याला मी खासदार केला, याची अवकात आहे का, होती का? आणि म्हणून हा एहसान फरामोश आहे, केलेल्या उपकाराची जाणीव न ठेवणारा माणूस आहे. आणि माझ्या कोकणामध्ये कुणबी आणि मराठा वाद निर्माण करण्याचं काम या माणसाने केले, कधी नव्हते केले या माणसाने. तेव्हा याला, या पापाला काढण्याचं काम कोकणवासी शंभर टक्के करतील, मला शंभर टक्के मला खात्री आहे.
भाई, त्याच बा सभेमध्ये अनंत गीते म्हणाले आहेत की पापाच्या पैशाला हात लावू नका, कारण ते आता समोरची पार्टी पापाचा पैसा उधळण करणार आहे.
अरे पण या यांनी पैसे कमवले ते आहेत कुठे याचे? आम्ही तर मुंबईमध्ये कन्स्ट्रक्शन करतो आहे, आम्ही आमचे घामाचे पैसे आहेत, आमच्या हक्काचे पैसे आहेत, आमचे बांधकामाचे पैसे आहेत, आमचे दारूचे मटक्याचे अड्डे नाही आहेत, त्याला सांगा. आणि काल पण तुला मदत केली तेव्हा तुला लाज वाटली नाही माझी मदत घ्यायला? तेव्हा तुला लाज वाटली नाही? आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगेन, आम्ही जी कामं केली आहेत त्या कामाच्या ताकदीभोवती आम्ही आम्ही मतं मागतो आहे. अनंत गीतेंनी सांगावं मी हा विकास केला म्हणून मला मतं द्या म्हणून, तू सांगू शकेल? मी सात वेळा निवडून आलो, इतक्या वेळेला मी मंत्री झालो तीनदा, ही कामं मी केली, हे उद्योग मी आणले, इतक्या बेरोजगारांच्या हाताला काम दिला म्हणून मला मतं द्या, असं अनंत गीते सांगू शकतो? नाही सांगू शकत. मग तुला मतं कशासाठी द्यायची ते तर सांग. आता सहा वेळा निवडून आलास, तीन वेळा मंत्री झालास, तू काय काम केलंस हे दाखव, बाप दाखवून साध्य घाल. तर पापाच्या आणि पुण्याच्या गोष्टी गीतांच्या तोंडासोबत नाहीत, अशोभनीय आहे ते, असं म्हणेन मी.
भाई, विकासाचे कोणते मुद्दे आहेत या निवडणुकीमध्ये आपल्या माध्यमातून?
मी आपल्याला सांगतो, मी तटकरे साहेबांना विनंती केली की साहेब मला कोयनेचं पाणी समग्र कोकणामध्ये आणायचं आहे. यासाठी कॅबिनेटचा निर्णय झाला होता. कॅबिनेटनी महाराष्ट्र शासनाने तो प्रस्ताव दिल्लीमध्ये पाठवला होता. दिल्लीने सल्लागार समिती नेमण्यासाठी परवानगी दिलेली आहे. आता शेवटच्या कॅबिनेटमध्ये त्याला सर्वे करण्यासाठी पैसा देखील दिलेला आहे. जवळजवळ सुरुवातीला पाच ते सहा हजार कोटी लागतील आणि एकदा कोयनेचं पाणी आपल्या प्रत्येक गावामध्ये आलं तर आम्हाला दोन वेळा तीन वेळेला आम्हाला शेती पीक काढता येईल, आम्हाला बागायती करता येतील, आमचं शेतकरी साधन होईल. आणि हे काम मला विश्वास आहे दिल्लीतनं केंद्रातनं निधी आणण्यासाठी आमचे सुनील तटकरे शंभर टक्के निधी आणतील, मला विश्वास आहे. त्यांची कामाची पद्धत मी पाहिली जवळनं, मी विधिमंडळामध्ये त्यांना जवळनं पाहिले, त्यांचं अभ्यासपूर्ण भाषणं पाहिले त्यांची मी ऐकलेत सभागृहामध्ये, मला शंभर टक्के विश्वास आहे. उद्या आज ते त्यांच्या पक्षाचे अध्यक्ष आहेत, उद्या शंभर टक्के ते मंत्री होतील केंद्रामध्ये. आणि मग अनंत गीते जे काय करू शकला नाही तर त्याच्या शंभर पटीनं तटकरेजी हे माझ्या कोकणाच्या विकासासाठी केंद्रात निधी आणतील. आम्ही दोघेही हातात हात घालून, खांद्याला खांदा लावून या कोकणाचा विकास, सर्वांगीण विकास, आर्थिक विकास, बेरोजगारांना काम देण्यासाठी, उद्योग आणण्यासाठी, पाणी आणण्यासाठी ही सगळी जी कोकणातली आपण जी कामं आहेत ती पूर्णत्वाला आम्ही दोघे नेल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास माझ्या मनामध्ये आहे. आणि म्हणूनच तटकरींना निवडून आणण्यासाठी मी जीवापाड प्रयत्न करणार आणि बेईमान गीतेला डिपॉझिट घालल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही. माझी भूमिका स्पष्ट आहे अगदी.
पण
कोकणवासियांनी कालपर्यंत माझ्यावरती प्रेम केलं आहे, माझ्यावरती उपकार केले आहेत, तेव्हा कोकणातला माणूस माझ्या विनंतीला मान देईल, तटकरींच्या विनंतीला मान देईल, असा पूर्ण विश्वास माझ्या मनामध्ये आहे. बोला.
तर दापोली आणि मंडणगडच्या एम I D सीसाठी काय प्रयत्न करणार आहे?
अं, भाई.
कारण बऱ्याच वर्षाचा विषय हा.
दापोली आणि एम I D सीचा निर्णय घेतला आहे मंडणगडचा, हे उद्योगमंत्र्यांनी जाहीरच केलं की त्यादिवशी मंडणगडला, म्हणजे आचारसंहिता लागण्याच्या आधीच तो निर्णय घेतला, हे त्यांनी जाहीर करून टाकलं.
मंडणगड.
तेव्हा तुम्ही त्या मिटिंगला आपण नव्हतात, असतात तर मला हा प्रश्न तुम्ही विचार विचारला नसतात.
नाही, पण बरेच वर्ष प्रलंबित आहे.
पण आता आपल्या निमित्तानं बरेच वर्ष आता आपली हक्काची सत्ता आली, आता उद्योगमंत्री आहेत, त्यांचं मी त्याविषयी अभिनंदन केलं. कारण कोका कोलाची जागा घेण्यासाठी दोन हजार पंधरापासून कोका कोला कंपनीनं उद्धव ठाकरेकडे प्रयत्न केले होते, सहा वर्ष जागा दिली नाही. त्यांचं म्हणणं होतं पहिल्यांदा आम्ही आम्हाला तुम्ही भेटा, आम्हाला मिठाई लागते, ती मिठाई आणा, खोके मिठाईचे, आणि मग तुम्हाला जागा देऊ. मला सांगितलं त्या लोकांनी, मी जवळजवळ बोलतो आहे, जे उद्योग का गेले, सहा वर्षात कोका कोलाला जागा दिली नाही उद्धव ठाकरेंनी त्याच्या मुलांनी. ते काम ही मंडळी माझ्याकडे आली, मी एकनाथ शिंदेकडे त्यांना घेऊन गेलो. एकनाथ शिंदेनी उदय सामंतांना बोलून घेतली. मला अभिमान वाटतो आहे, उदय सामंत यांनी पंचेचाळीस दिवसामध्ये पंच्याहत्तर एकर जागा आणि सगळ्या परवानग्या या कोकोकोला दिल्या. त्यांनी माझं अभिनंदन केलं, अगर ऐसी सरकार है तो और भी पैसा हम लाएंगे महाराष्ट्र में. त्यांनी अभिनंदन केलं उदय सामंतचं पण आणि या शासनाचं. आणि ही माणसं उद्धव ठाकरेसारखी माणसं उद्योग बाहेर जातात बाहेर जातात म्हणून सांगत होते, त्याला कारण नेमकं हे आहे, यांनी घालवले. अडीच वर्षामध्ये कुणाचं कुठलंही काम केलं नाही, कोणाला जागा दिल्या नाहीत, कोणाचे ॲग्रीमेंट केले नाहीत. पहिल्यांदा काय द्या आणि चला, काय द्या आणि चला ही भूमिका असल्यामुळं अनेक उद्योग बाहेर गेले. त्यातला कोकोकोला पण देखील जाणार होता. सुदैवान ते मला भेटले. पर्यावरण मंत्री असताना मी कोको वाड्याच्या त्यांच्या कारखान्याला अनेक परवानगी दिल्या होत्या, माझी ओळख होती म्हणून ते माझ्याकडे आले. सुदैवानं मी घेऊन गेलो आणि आज जवळजवळ पाच हजार कोटीचा प्रकल्प आपल्या लोटे परिसरामध्ये आला आहे. सहा हजार मुलांना काम मिळेल, नोकऱ्या मिळतील.
भाई, जसं आता तटकरे साहेबांनी रोहा या नदीचं आपण काही डेव्हलपमेंट केलं, तशा प्रकारचं काही प्रोजेक्ट आपल्याकडच्या कोकणातल्या
एक सांगू तुम्हाला मी, मूल रडल्याशिवाय आई दूध देत नाही. आम्ही गेलं पाहिजे, आम्ही भेटलो पाहिजे, आम्ही मागणी केली पाहिजे आणि त्यांच्याकडनं करून घेतलं पाहिजे. दे हवी खाटल्या हवी, अशा सगळ्या गोष्टी होत नाहीत होत नाहीत. आता योगेशदादांनी मोठा प्रकल्प घेतला आहे कोल्ड स्टोरेजचा, बांधकाम पूर्ण झालं दहा कोटीचं. खेड, दापोली, मंडणगड, चिपळूण, गुहागर या पाच तालुक्यामध्ये जितका भाजीपाला होईल तो सगळा भाजीपाला तिथं आणला जाईल, त्याची पॅकिंग चांगली केली जाईल, ते सगळं एक्सपोर्ट केलं जाईल. त्यातून येणारा निधी हा गरीब शेतकऱ्यांना मोफत बियाणं, मोफत खत, मोफत प्रशिक्षण देऊन त्यांना जवळजवळ दहा हजार शेतकऱ्यांना एक दोन वर्षामध्ये उभं केलं जाईल. हे कोकणामध्ये पहिल्यांदा होतं आहे ना,
कृषी पर्यटन म्हणायला.
हे कोकणामध्ये पहिल्यांदा होतं आहे ना, कधी होत नव्हतं हे. आता हरण्यामध्ये दोनशे एकर जागा शासनाची होती, कोणाला माहिती नव्हतं. मग तिथं पर्यटनाचे अनेक उद्योग, म्हणजे फिश प्रोसेसचे अनेक उद्योग तिथं आणायचं काम चालू केलं आता हरण्यामध्ये. एम I D सीची मंडणगडची मंजूर झाली. ह्या गोष्टी इतक्या वर्षात होत नव्हत्या, त्याला चालना मिळाली. आणि हे जर तटकरे साहेबांनी हातामध्ये घेतलं तर मला विश्वास आहे योगेशदादा तटकरे साहेबांकडनं भांडून, प्रेमानं सांगून, भेटून, लहान भाऊ म्हणून, लहान मुलगा म्हणून त्यांचा हक्कानं दापोलीतला विकास ते करतील. माझ्या मनात कुठलाही विश्वास नाही, कुठली शंका नाही.
काल गुहागरच्या.
My Konkan subscribe करण्यासाठी लाल बटनवर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा.